तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार, माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमच्या मराठी शाळेत केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव आहे. तर मी ते आज व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, माझं देखील शिक्षण या शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत झालेलं आहे. या शाळेबद्दल आमच्या मनात कायम ओढ असते आणि या शाळेकडे आल्यानंतर मला माझं बालपण आठवलं. केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे नियोजन ह्या वर्षी आमच्या शाळेकडे आलेलं आहे, कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता, अ, केंद्रातल्या गणेशवाडी, आलास, बुबनाळ, शेडशाळ, गौरवाड अशा सर्व शाळा इथे आलेल्या आहेत. इथे या क्रीडा महोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिम खेळत त्यांचे स्वागत करण्यात आले. आपण इथे बघू शकता, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी प्रमुख पाहुण्यांचे लेझिम खेळत स्वागत केलेलं आहे.
कवठेगुलंद गाव या ठिकाणी क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे.
तर मित्रांनो, आता आपण पुढे उद्घाटन समारंभ कसा पार पडला आणि त्यानंतर जे खेळ झालेले आहेत ते खेळसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
या क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित असलेले आपल्या गावाचे प्रथम नागरिक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व मंडळांचे कार्यकर्ते,
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे सांघिक क्रीडा स्पर्धा आणि वैयक्तिक क्रीडा स्पर्धा बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा अशी विनंती. चला तर मग आता आपण कार्यक्रम कसा पार पडला ते पाहूयात.
तसेच खेळावरती प्रेम असणारे आणि या स्पर्धेसाठी भरभरून मदत करणारे असे विशेष सहकार्य करणारे सर्व मान्यवर,
शाळा व्यवस्थापन समितीचे आमच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष सुतार सर, आपण स्टेजवरती यावं. यानंतर सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की या दोन दिवस चालणाऱ्या संपूर्ण क्रीडा महोत्सवासाठी ध्वजारोहण.
त्याचबरोबर या आपल्या गावातील कुंभे सर, क्रीडा शिक्षक, अनेक विद्यार्थी घडवणारे, अनेक खेळाडू घडवणारे आदरणीय कुंभे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
लय मोठं करू नको, बारकं कर.
ध्वजाचा ध्वज फडकवल्यानंतर ध्वजाचं पूजन शिंदे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सन्माननीय सर्व सदस्य या ठिकाणी समितीच्या उपाध्यक्षा शेखदार मॅडम.
तर आता इथे माननीय श्री निडसोसे सर यांच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आलेले आहे.
हा सर्व मान्यवरांना विनंती आहे, या समोरच्या बाजूला आपल्या विनंती करतो.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर परमार साहेब यांच्या वतीने दीपप्रज्वलन करण्यात येत आहे.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रमुख पाहुणे आदरणीय परमार साहेब, डॉक्टर परमार साहेब.
यांच्यासोबत आहेत माझे मोठे बंधू शाळा कमिटीचे अध्यक्ष संतोष सुतार.
या कार्यक्रमासाठी संजय शिवगोंडा पाटील, गणेश केकाळे, आसिफ संधी, मुकुंद जगताप या सर्वांनी या कार्यक्रमासाठी विशेष असं सहकार्य केलेलं आहे.
आणि आता इथे आमच्या गावचे सरपंच आदरणीय संगीता शिंदे आणि प्रियांका शेखदार यांच्या वतीने स्टेजचे पूजन होत आहे.
स्टेजचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
स्टेजच्या बांधकामासाठी बऱ्याच ग्रामस्थांनी अ, सहकार्य केलेलं आहे. आज इथे सर्वांचाच उल्लेख करणं अ, उचित होणार नाही. बरेच सहकार्य आहेत त्याच्यासाठी. या स्टेजचे देणगीदार आहेत. आज त्यांच्या हस्ते आपण श्रीफळ वाढवून या स्टेजचं उद्घाटन झालेलं आहे. हा स्टेजवरील हा पहिला कार्यक्रम आहे म्हणून आपण हे छोटासा आणि याच गावचे ग्रामस्थ आणि क्रीडा प्रशिक्षक कुंभे सर आणि चागले सर यांच्या हस्ते फीत कापून या स्टेजचं अधिकृत उद्घाटन झालं.
आणि आता आमच्या सर्वांचे लाडके क्रीडा शिक्षक श्री कुम्मी सर यांच्या हस्ते रिबीन कापून या स्टेजचे अधिकृत उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर आता इथे इयत्ता सहावी आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत म्हणून कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.
के सरताज है, देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम, देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम स्वागतम। मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला।
तर मित्रांनो, आता जिथे क्रीडा स्पर्धा होणार आहेत त्या ग्राउंडवरती मी आलेलो आहे.
पहिला आलास विरुद्ध कवठेगुलंद गाव. कबड्डी मोठा गट मुले आलास विरुद्ध कवठेगुलंद गाव. कबड्डीच्या
तर आता इथे कबड्डीचा पहिला सामना होणार आहे. पहिला सामना कवठेगुलंद गाव आणि आलासमध्ये होणार आहे. आणि आमच्या गावच्या सरपंच संगीता शिंदे यांनी अ, दोन्ही शाळांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
मैदानावरती गणेशवाडी माळ विरुद्ध बुबना. मोठा गट कबड्डी मुली गणेशवाडी माळ विरुद्ध बुबना.
शाळा कमिटीचे अध्यक्ष आणि माझे बंधू संतोष सुतार यांच्या हस्ते कबड्डीच्या पहिल्या सामा सामन्याची सुरुवात श्रीफळ वाढवून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता टॉस झालेला आहे आणि टॉस जिंकलेला आहे आलास या संघाने. आमच्या गावच्या संघाचे क्रीडा प्रशिक्षक मुकुंद जगताप सामना चालू व्हायच्या अगोदर मुलांना मार्गदर्शन देत आहेत. तर मित्रांनो, आता कबड्डीचा पहिला सामना सुरू झालेला आहे. आता आपण हा पूर्ण व्हिडिओ पुढे बघूया. तर मित्रांनो, कबड्डीचा पहिला सामना आमच्या शाळेने म्हणजेच कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग या शाळेने जिंकलेला आहे.
चावरे मॅडम कबड्डी मैदान क्रमांक दोन वरती गणेशवाडी माळा विरुद्ध भुवना. लांब जाण्यासाठी उभा तुम्ही खंडारे सर, कारवीर पाटील सर, गुरु सर, नवरे सर.
तर आता आपण जो सामना बघत आहात तो विद्यामंदिर गणेशवाडी आणि विद्यामंदिर बुबनाळ यांच्यामध्ये चालू आहे.
निकाल आला इथं. झालेल्या सामन्याचा निकाल माईकडे द्यायचा आहे.
आलास विरुद्ध कवठेगुलंद गाव यातील विजयी संघाबरोबर कबड्डीचा तिसरा सामना नृसिंहवाडी विरुद्ध आलास विरुद्ध कवठेगुलंद गाव यामधील जिंकलेला संघ त्यांच्या विरुद्ध खेळ.
ए, नको थांब रे.
लय बारकी आहे. अरे काय मर्दा झाड बघा. हे उचलून घाल पोत्या धर. सावकाश धरा लय बारकी आहेत रे, सावकाश धरा. उचल.
तर मित्रांनो, हा सामना विद्या मंदिर गणेशवाडी माळ या संघाने जिंकलेला आहे.
दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. कबड्डी मोठा गट मुले नृसिंहवाडी विरुद्ध कवठेगुलंद. हा लहान गटासाठी जे स्पर्धक आणि संघ व्यवस्थापक आलेले आहेत त्यांनी शाळेच्या मैदानावर जिथं
आणि आता हा जो सामना चालू आहे तो मुलींचा सामना चालू आहे आणि तो कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग आणि विद्या मंदिर अ, बुबनाळ यांच्यामध्ये चालू आहे.
नृसिंहवाडी विरुद्ध कवठेगुलंद गाव. दोन वरती कुंभे सर, खो खो मैदान क्रमांक दोन वरती पंच द्या.
थांब रे दोन मिनिटं.
खो खो मैदान क्रमांक दोन वरती पंच द्या. तर चला पटकन. वैयक्तिक स्पर्धा चालू होणार आहे. सर्व लहान गटाचे स्पर्धक शाळेसमोर असलेल्या ग्राउंडवर जायचं आहे.
आणि मित्रांनो, हा जो सामना चालू आहे तो सामना पण अ, मुलींचाच आहे आणि तो सामना विद्या मंदिर नरसिंहवाडी आणि विद्या मंदिर गणेशवाडी माळ यांच्यामध्ये चालू आहे.
शाळेसमोरच्या मैदानावर उपस्थित राहायचं आहे. स्पर्धा सुरुवातीला सुरू होत आहेत, त्या ठिकाणी मैदानावर जायचं आहे. जा तिथे मैदानावर. उद्घाटन झालं. वेळा नाही.
तर मित्रांनो, आता हा जो सामना चालू आहे तो सेमीफायनलचा सामना आहे आणि तो सामना विद्या मंदिर नरसिंहवाडी आणि कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग यांच्यामध्ये चालू आहे.
चौकटीच करतो.
ए राजा, रत्न उठत ना, अंगावर येते बघ. ए आत घ्या रे, आत घ्या, आत घ्या. वड रे, वड वड. आणि या सामन्याचा विजेता संघ आहे कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग. आता जो सामना चालू आहे तो विद्या मंदिर गणेशवाडी माळ आणि कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गाव आणि हा सामना फायनलचा सामना आहे.
किती वेळ टाकला ह्यो रेड?
आणि या सामन्याचा विजेता संघ आहे कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग. आता जो सामना चालू आहे तो विद्या मंदिर गणेशवाडी माळ आणि कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गाव आणि हा सामना फायनलचा सामना आहे.
किती वेळ टाकला ह्यो रेड?
हा.
आणि ह्या फायनलच्या सामन्यामध्ये विजेता संघ आहे विद्या मंदिर गणेशवाडी माळबाग. तर मित्रांनो, आपण आता जे बघत आहात ते लहान गट कुस्तीचा सामना चालू आहे आणि आता जो सामना चालू आहे तो विद्या मंदिर गणेशवाडी येथील विद्यार्थी आणि कुमार विद्या मंदिर कवठेगुलंद गावभाग येथील विद्यार्थी या दोघांच्या मध्ये चालू आहे. आणि या कुस्ती सामन्याचा विजेता आहे विद्या मंदिर गणेशवाडी माळबाग यांचा विद्यार्थी. तर मित्रांनो, आजच्या दिवशी लहान गट वैयक्तिक स्पर्धा आणि मोठ्या गटाच्या सांघिक स्पर्धा पार पडल्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.